रत्नागिरी शहरातील नार्वेकर कुटुंबात अंगावर शहारे आणणारी घटना घडली. एका चिमुकल्याचा त्याच्या बारशाच्या दिवशीच मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, रत्नागिरी शहरातील नार्वेकर कुटुंबात एका गोंडस चिमुकल्याचा जन्म झाला होता. त्यामुळे एकोणतीस ऑक्टोबर रोजी चिमुकल्याचा बारशाचा कार्यक्रम आयोजित केला होता. घरात सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. सर्व पाहुणे मंडळी आले होते. बारशाचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने पार पडला. नवजात चिमुकल्याचे नीरव असे नाव ठेवण्यात आले. कार्यक्रम आटपून सर्व झोपले. त्यानंतर रात्री दोन वाजण्याच्या सुमारास आईने चिमुकल्या नीरवला दूध पाजून त्याला घरातील बेडवर झोपवले आणि त्याही त्याच्या शेजारी झोपल्या. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास आईला जाग आली असता त्यांनी पाहिले की बाळ नीरवचे अंग अचानक थंड पडलेले होते आणि त्याच्या नाकातून रक्त आलेले होते. हा प्रकार पाहून घाबरलेल्या आईने त्वरित कुटुंबातील नातेवाईकांना याविषयी माहिती दिली. कुटुंबियांनी तात्काळ बाळाला खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र प्राथमिक तपासणी करून तेथील डॉक्टरांनी त्यांना रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाण्याचा सल्ला दिला. त्यानुसार नीरव याला तातडीने रिक्षाने रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणून उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर बाळ नीरव याला पहाटे मृत घोषित केले. दरम्यान या घटनेने बाळ नीरवच्या आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.